जीवनात शांती व समृद्धीचा आगमन होईल. 100% अचूक माहिती, रहस्यमय गोष्टी सांगणार. 33 कोटी देवतांमध्ये असे एकमात्र परमेश्वर आहे. सिंह राशीच्या लोकांनो, महाप्रलयाच्या गोष्टींबद्दल तुम्ही अनेकदा ऐकले असेल, पण आज आम्ही तुम्हाला अशी भविष्यवाणी सांगणार आहोत जी 100% अचूक आहे आणि ती तुमच्या राशीसंदर्भात आहे. ग्रहांच्या बदलत्या स्थितीमुळे येत्या काळात अनेक मोठ्या घटना घडू शकतात. काही गोष्टी तुम्हाला तात्काळ कराव्या लागतील आणि काहींपासून पूर्णपणे दूर राहावे लागेल. अनावधानाने केलेल्या चुका ग्रहांची सकारात्मक ऊर्जा कमी करू शकतात आणि तुमचे शत्रू याचा फायदा घेऊन तुम्हाला हानी पोहोचवू शकतात. या संदेशात आम्ही तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या आणि रहस्यमय गोष्टी सांगणार आहोत, ज्या समजून घेणे आणि तुमच्या जीवनात लागू करणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही या गोष्टी पूर्णपणे समजून घेतल्या नाहीत तर कदाचित तुम्हाला या संदेशाचा पूर्ण लाभ मिळणार नाही. म्हणून हा संदेश लक्षपूर्वक ऐका आणि समजून घ्या. तसेच कमेंटमध्ये जय सूर्यदेव अवश्य लिहा, जेणेकरून भगवान सूर्यदेव यांची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात शांती व समृद्धीचा आगमन होईल. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंह राशीच्या लोकांनो, कधी कधी जीवनात अशा परिस्थिती येतात ज्या आपल्याला भयभीत करून सोडतात, पण हे विसरू नका की भीतीमुळे समस्या संपत नाही, उलट त्या अधिक गुंतागुंतीच्या होतात. भगवान भोलेनाथ यांच्या कृपेने येत्या 3 दिवसात तुमच्या जीवनात सुख आणि शांतीचा अनुभव येणार आहे. तुमच्या सर्व दुःखांचा शेवट होईल आणि तुमच्या घरातील प्रत्येक समस्येचे समाधान मिळेल. भगवान महाकाल हे 33 कोटी देवी देवतांमध्ये असे एकमात्र परमेश्वर आहेत जे आपल्या भक्तांवर त्वरित कृपा करतात. ते आपल्या भक्तांना त्यांच्या छायेत घेऊन त्यांच्या प्रत्येक संकटापासून संरक्षण करतात. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत निर्णायक आहे, पण तुम्ही कदाचित याची जाणीव अजून केलेली नाही. सिंह राशीच्या लोकांनो, या संदेशाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला योग्य मार्ग दाखवू आणि ते 2 मार्ग सांगू जे तुमच्या यशाला अधिक जवळ आणू शकतात. जर तुम्ही ख्या मनाने भगवान महाकाल यांचे भक्त असाल तर कृपया या संदेशाला स्वीकारा आणि कमेंटमध्ये जय भगवान श्री महाकाल अवश्य लिहा. भविष्यात तुमच्यासाठी काही विशेष आणि आश्चर्यचकित करणारे प्रसंग येणार आहेत आणि आम्हाला वाटते की हा महत्त्वाचा संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावा.
पुढील 3 दिवस तुमच्यासाठी काही संमिश्र अनुभव घेऊन येऊ शकतात. या काळात काही ठिकाणी तुम्हाला विशेष यश मिळेल, पण त्याच वेळी तुम्हाला सावधगिरीही बाळगावी लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, या 3 दिवसात तुमच्या प्रेमसंबंधांबाबत जागरूक राहणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही कोणत्या तरी नात्यात असाल तर तुमच्या शब्दांना विशेष महत्त्व द्या. असे कोणतेही वक्तव्य करू नका ज्यामुळे तुमच्या प्रियजनाला दुःख होईल किंवा गैरसमज निर्माण होईल. शंकेने किंवा उगाच वाद घालण्याने नात्यात अंतर निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रेम आणि समजूतदारपणाने समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक वातावरण शांत ठेवा. कोणत्याही विषयावर रागावणे किंवा वाद घालणे टाळा, कारण यामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. अनेक वेळा छोटे वादविवाद मोठ्या समस्यांचे कारण बनतात, जे भविष्यात अडचणी आणू शकतात. विशेषतः कोर्टकचेरीच्या बाबतीत शक्यतो दूर राहा, कारण भावनेच्या भरात घेतलेला कोणताही निर्णय तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतो. जर तुमच्या मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित कोणताही वाद असेल तर तो संवाद आणि संयमाने सोडवण्याचा प्रयत्न करा. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी संयम आणि योग्य विचारसरणी तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. प्रत्येक समस्येचे निराकरण योग्य विचार आणि धैर्यानेच करता येते. सध्या तुमच्या जीवनात धनलाभ, यश आणि भाग्याची संधी निर्माण होत आहे. भगवान महाकाल यांच्या कृपेने तुम्हाला अनपेक्षित लाभ मिळणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरू शकतो, कारण हा तुमच्या पूर्वजन्मीच्या कर्मांचे फळ देणारा काळ आहे. भगवान श्रीकृष्ण यांचा उपदेश देखील हाच आहे की जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तेच तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. परंतु इतरांवर अति विश्वास ठेवणे कधी कधी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे आत्मनिर्भर राहा आणि तुमच्या ध्येयाकडे पुढे चला. सिंह राशीच्या लोकांनो, भगवान भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडणार आहे. तुमच्या अडलेल्या योजना पूर्ण होतील आणि अडचणींचा शेवट होईल. येत्या काळात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे जीवन आनंद आणि समाधानाने भरून जाईल.
या सुवर्ण संधीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी आत्मविश्वास बाळगा, तुमच्या कर्मांवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन आला आहे, जी ओळखून तुम्ही तुमच्या जीवनाला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकता. यश तुमच्या दारात उभे आहे. आता हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही त्याचा स्वीकार करता की नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात जे बदल येणार आहेत ते तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. त्यामुळे हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने करा आणि स्वतः तुमच्या यशाची वाट तयार करा. आता तुमचे नशीब बदलले आहे आणि आता कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. तुमच्या जीवनात एक महाकाय परिवर्तन घडणार आहे आणि आता वेळ आली आहे की तुम्ही तुमच्या नशिबाला नवीन उंचीवर घेऊन जा. तीन विशेष योग, कार्यसिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि धनलक्ष्मी योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धीच्या द्वारांची उघडणी करणार आहेत. जर तुम्ही योग्य निर्णय घेतला तर तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला अनेक पटींनी मिळेल आणि तुमचे जीवन धनधान्याने समृद्ध होईल. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही अनेक त्याग केले, अनेक संकटे सहन केली, पण आता वेळ आली आहे की तुमच्या तपस्येचे फळ मिळावे. जे लोक कधी तुमच्यावर शंका घेत होते ते आता तुमच्या यशाने थक्क होतील. आता तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे आणि तुम्हाला असे वाटेल की संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या मदतीसाठी कार्यरत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, महाप्रलयाच्या गोष्टींबद्दल तुम्ही अनेकदा ऐकले असेल, पण आज आम्ही तुम्हाला अशी भविष्यवाणी सांगणार आहोत जी 100% अचूक आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.